रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तुळशी विवाह घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कसा करायचा ते पाहणार आहोत. या दिवशी अनेक जण तुळशीचे लग्न लावतात, त्यामुळे सर्वांनाच गुरुजी किंवा ब्राह्मण मिळणं शक्य नाही, तरीसुद्धा आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न लावू शकतो. कार्तिक शुद्ध द्वादशीला गोरज मुहूर्तावरती तुळशी विवाह संपन्न केला जातो. पण या दिवशी तुम्हाला काही कारणास्तव तुळशी विवाह करायला जमला नाही तर तुम्ही कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही तुळशीचं लग्न लावू शकता. तुळशीला घरातील ज्येष्ठ कन्या समजून तिचा विवाह श्रीकृष्ण किंवा शालिग्रामाशी लावला जातो. या दिवशी तुळशीला छान सजवण्यात येतं. तुळशीभोवती छान रांगोळी आणि दिव्याची आरास केली जाते. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो. आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एकदा की तुळशीचं लग्न म्हणजे विवाह संपन्न झाला की इतर विवाहाच्या मुहूर्तांच्या तिथी निघायला पण सुरुवात होतात. यावर्षी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाहास प्रारंभ होणार आहे. बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता. तुळशी विवाह केल्यामुळे कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू, लक्ष्मी माता देखील प्रसन्न होते. आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी देखील दूर होतात अशी देखील मान्यता आहे. जर तुळशी विवाह करण्याआधी आपल्याला तुळशीची कुंडी एका ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तुळशीच्या आसपासची जागा पण आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. गावाकडे घरासमोरच तुळशी वृंदावन असतं आणि त्या ठिकाणीच शेणाने सारवलं जातं. छानशी रांगोळी काढली जाते, दिव्यांची आरास केली जाते, तुळशी वृंदावनाला रंग दिला जातो आणि त्यावरती स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं. या ठिकाणी आम्ही अशी तुळस सजवून घेतलेली आहे. तुळशीला साडी देखील तुम्ही नेसवू शकता. या दिवशी आपल्याला तुळशीला नववधूप्रमाणे छान सजवायचं आहे. जर शक्य असेल तर तुळशी वृंदावन तसेच आसपासच्या ठिकाणी आपल्याला रंग देखील द्यायचा आहे. त्या ठिकाणी तुळशी विवाह, शुभविवाह, राधाकृष्ण असं तुम्ही लिहू शकता. तुळशीला सजवल्यावर तुळशीभोवती उसाचा मांडव अवश्य घालावा. दिवे लावायचे आहेत. तर अशी सगळी तयारी करून घ्यायची आहे. बाजूलाच एक चौरंग ठेवून त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण टाकायचं आहे. आपण पूजेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कपाळी गंध लावायचा आहे. महिलांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पुरुषांनी चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर एका कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. एक फूल त्यामध्ये बुडवून आपल्याला सर्व पूजेच्या साहित्यावरती, पूजेच्या जागेवरती, आपल्याला आसनावरती, स्वतःवरती हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचे आहे. त्यामुळे सर्व साहित्याची पण शुद्धी होते. अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक तुम्ही म्हणू शकता.
मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच पुढील पूजेला आपण सुरुवात करायची आहे. मनाच्या आणि शरीराच्या शुद्धीसाठी आचमन करणं गरजेचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावरती आपल्याला तीन वेळा पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. डाव्या हाताने आपण उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेसही पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस देखील पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. यानंतर आपण कलश स्थापना करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी तांदळाची रास घातलेली आहे, त्यावरती हळदी कुंकू घालून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण कलशाची स्थापना करणार आहोत. कलशामध्ये ऐंशी टक्के शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. कलशाला ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू, कडेला दोन रेषा काढून घ्यायच्या. त्यानंतर कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्यानंतर पाच आंब्याची किंवा विड्याची पाने टाकायची आहेत. एखादं फूल देखील टाकायचं आहे. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आणि अशा प्रकारे कलशाची स्थापना करायची आहे. आपल्याला कलश पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून कलशाची पूजा करायची आहे. आता कोणतीही पूजा म्हटलं की सुरुवात आपण करतो गणेश पूजनाने. त्यासाठी एका तामणामध्ये आपल्याला आपल्या देवघरातील गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एखादी सुपारी देखील घेऊ शकता. त्यावरती स्वच्छ पाण्याने पुन्हा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा ओम श्री गणेशाय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. बाप्पांना स्वच्छ स्नान घातल्यावरती मूर्ती स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. आपल्याला चौरंगावरती स्थापन करायची आहे. आपले प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना जोडविड्याच्या पानावरती स्थापन करून अक्षदांचं आसन ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर एका तामणामध्ये अक्षदांचं किंवा फुलांचं आसन ठेवून त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाला पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा किंवा किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ देखील करू शकता. भगवान श्रीकृष्णांचं लग्न या दिवशी तुळशी मातेशी केलं जातं. शालिग्राम किंवा बाळकृष्णाच्या रूपाशी तुळशी मातेचं लग्न केलं जातं. शेवटच्या पळीमध्ये हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर फुलांच्या पाकळ्या घालायचा आहे आणि त्याने देखील स्नान घालायचं आहे. गंधोदक स्नानम समर्पयामी असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे.
त्यानंतर फुलांचं आसन दिलेलं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू वाहून त्यावरती आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करायची आहे. बाळकृष्णाला या दिवशी आपल्याला वराप्रमाणे अगदी नवरदेवाप्रमाणे आपल्याला नटवायचं आहे. जे काही तुम्ही अलंकार आणलेले असतील, टोपी असेल किंवा जे काही तुम्ही दागिने आणले असतील, वस्त्र आणले असतील तर ते देखील घालून आपल्याला साजशृंगार करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाला आपल्याला पिवळे फूल, चंदन, हळ, त्यानंतर अक्षदा आणि तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. परंतु या दिवशी तुळस आपल्याला तोडायची नाही. त्यानंतर इथे मी असं बाशिंग घेतलेलं आहे, तर ते बाशिंग देखील आपल्याला या दिवशी नवरदेवाला म्हणजेच बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. असंच एक बाशिंग आपण तुळशी मातेसाठी देखील घेतलेलं आहे.
तुळशी मातेला देखील आपण बाशिंग बांधून घेतलेलं आहे.
त्यानंतर तुळशी मातेच्या कुंडीमध्ये पहिल्यांदा पाणी, नंतर पंचामृत, पुन्हा पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण तुळशी मातेला हळदी कुंकू देखील लावून घ्यायचं आहे. तुळशी मातेसाठी जे काही तुम्ही सौभाग्यवान आणला असेल तर ते देखील अर्पण करू शकता किंवा दागिने अर्पण करू शकता, बांगड्या अर्पण करू शकता, चुनरी घालू शकता, आवळा, चिंच, बोरे देखील आपल्याला तुळशी मातेच्या कुंडीमध्ये अर्पण करायचे आहे. त्यानंतर ओली हळद करून घ्यायची आणि ओली हळद करून आपण ही हळद भगवान श्रीकृष्णांना पहिल्यांदा लावून घ्यायची आहे. तुम्ही हाताला पायाला लावू शकता किंवा कपाळी फक्त टिक्का लावला तरीसुद्धा चालेल. पाच सुवासिनी जर बोलवल्या असतील तर त्यांच्या हातून तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे आणि बाळकृष्णाची उष्टी हळद आपल्याला तुळशी मातेला लावायची आहे. पाच सुवासिनी खालून वरती अशा प्रकारे तुळशी मातेला हळद लावून घ्यायची आहे. तर इथे मी पाच वेळा हळद जी आहे तर ती लावून घेत आहे. पाच सुवासिनी असतील पाच सुवासिनीकडून लावून घ्या, एक असतील तर एकीने पाच वेळा लावलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर फूल, गजरा, फुलांचा हार जे काही तुम्ही आणला असेल तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर इथे आपण आता मंगलाष्टका म्हणणार आहोत. त्यासाठी अक्षदा आणि एक फूल प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्याला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मंगलाष्टका त्या आहेत तर त्या म्हणून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला पांढरं शुभ्र वस्त्र, त्याला आंतरपाट असं म्हटलं जातं, यामध्ये ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे आणि वधू आणि वराच्या मध्ये आपल्याला हे पांढरं वस्त्र म्हणजेच आंतरपाट आपल्याला धरायचं आहे आणि मंगल अष्टका आपल्याला म्हणायची आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामोराञ्जन स्वस्तितं गणपती कुर्या सदा मंगलं. शुभमंगल
सावधान. तर अशा पद्धतीने आपल्याला तीन किंवा पाच मंगलाष्टक म्हणून घेतलेली घ्यायची आहे. तर इथे मी व्हिडिओ खूप मोठा होतो त्यासाठी एकच मंगलाष्टक तुम्हाला म्हणून घेत दाखवलेली आहे. त्यानंतर आपण ज्या हातामध्ये फूल आणि अक्षदा घेतलेल्या होत्या तर त्या देखील आपल्याला पूजेवरती म्हणजेच बाळकृष्णावरती आणि तुळशी मातेवरती अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपला जो विवाह आहे तर तो संपन्न झालेला आहे. यानंतर तुम्ही जे काही मंगळसूत्र घेतलेलं असेल तर ते मंगळसूत्र आपल्याला तुळशी मातेला घालून घ्यायचं आहे. जे सौभाग्य अलंकार तुम्ही घेतलेले असतील तर ते सर्व सौभाग्य अलंकार आपल्याला तुळशी मातेला घालून घ्यायचे आहेत. यानंतर आपण तुळशी मातेची ओटी देखील भरू शकतो. तुम्ही खणा नारळाने किंवा साडीने देखील तुळशी मातेची ओटी भरू शकता. एखादा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यावरती थोडेशा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला तुळशी मातेच्या गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्यावरती तांदूळ लावून ते ब्लाऊज पीसवरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. असं पाच वेळा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर जे ओटीचं साहित्य असतं, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, नाणं हे साहित्य आपल्याला या तांदळामध्ये अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये एखादा नारळ ठेवायचा आहे, श्रीफळ ठेवायचं आहे, नारळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे ओटी आपण तयार करायची. ही ओटी आपल्या छातीसमोर धरायची आहे. त्यानंतर तुळशी मातेच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुळशी वृंदावनामध्ये जर जागा असेल तर तुळशी मातेच्या मुळाशी तुम्ही अर्पण करू शकता, जागा नसेल तर समोर ठेवली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे देवीची ओटी देखील आपल्याला भरायची आहे. यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये या दिवशी आपण जो काही फराळ बनवलेला असेल तर त्या फराळाचा एखाद्या मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. याशिवाय तुम्ही घरामध्ये जे काही गोडाचे पदार्थ किंवा जे काही जेवण बनवले असेल तर त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पाच फळांचा देखील नैवेद्य इथे तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला जे शक्य आहे त्या प्रकारे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आमच्याकडे जेव्हा तुळशी विवाह असतो तेव्हा कानोले देखील बनवले जातात खास तुळशीच्या लग्नासाठी, तर ते देखील तुम्ही नैवेद्यामध्ये मांडू शकता. पाण्याने भरीव चौकोनी मंडळ करायचं, त्यावरती नैवेद्य ठेवायचा, तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीपत्र आवर्जून या सर्व नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही जे काही पाणी ठेवलेलं असेल तर त्या पाण्यावरती देखील आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आपल्याला पूजेमध्ये नैवेद्यासोबत ग्लासभर पाणी देखील ठेवायचं आहे. यानंतर घरातील सर्वांनी मिळून आरती करून घ्यायची आहे, धूप ओवाळून घ्यायची आहे, घंटानाद करायचा आहे. लग्न झाल्यानंतर बघा आपण वाजंत्री वाजवा असं म्हणतो, म्हणजे जे काही तुम्ही वाद्य आणलेले असतील तर ते वाद्य सगळी वाजवायची आहेत. यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा गणपतीची आरती, त्यानंतर तुळशी मातेची आरती, बाळकृष्णाची आरती म्हणजेच आपल्याला विठ्ठलाची आरती केली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आरती करून आपल्याला शेवटी घालिंग लोटांगण ही प्रार्थना करायची आहे आणि अशा रीतीने आपला विवाह जो आहे तर तो संपन्न करायचा आहे. जो काही तुम्ही नैवेद्य ठेवला असेल तर तो प्रसाद म्हणून सर्व जी काही मंडळी लग्नासाठी आलेली असतील तर त्यांना आवर्जून आपल्याला वाटायचा आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी तुळशी विवाह करू शकता. आज संपूर्ण विधी अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे आवर्जून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.